रोज फक्त पाच मिनिटे कृतज्ञता लिहिल्यास तुमचं आनंदाचं प्रमाण वाढू शकतं. विज्ञान असं सांगतं की व्यायामामुळे एंडोर्फिन नावाचे happy हार्मोन्स वाढतात. आपल्याकडे जे काही आहे त्यासाठी आभार मानले तरी मनाला समाधान मिळतं. सोशल मीडियावर वेळ घालवण्याऐवजी प्रत्यक्ष भेटीगाठी ठेवा. तुमच्या जवळच्या लोकांसोबत वेळ घालवा. रिसर्च असं सांगतं की चांगल्या नातेसंबंधांमुळे आपला आनंद वाढतो. हार्वर्डच्या एका अभ्यासानुसार पंच्याहत्तर वर्षे चाललेल्या संशोधनात आढळलं. शास्त्र सांगतं की रोज फक्त पाच मिनिटे कृतज्ञता लिहिल्यास तुमचं आनंदाचं प्रमाण वाढू शकतं. आपल्याकडे जे काही आहे त्यासाठी आभार मानले तरी मनाला समाधान मिळतं. यामुळे सकारात्मक विचार वाढतात आणि तणाव कमी होतो. यासाठी तुम्ही एक ग्रॅटिट्यूड जर्नल ठेवू शकता. दररोज झोपण्याआधी तीन चांगल्या गोष्टी लिहा ज्या तुमच्या दिवसभरात घडल्या. हे जर दररोज न चुकता तुम्ही लिहिलं तर सरावाने तुमच्या मनस्थितीवर सकारात्मक बदल घडू शकतात, ज्यामुळे तुम्ही आनंदी राहू शकता. रिसर्च असं सांगतं की चांगल्या नातेसंबंधांमुळे आपला आनंद वाढतो. हार्वर्डच्या एका अभ्यासानुसार पंच्याहत्तर वर्षे चाललेल्या संशोधनात आढळलं की आनंदी लोकांची नाती ही मजबूत असतात. त्यामुळे कुटुंब, मित्र आणि समाजाशी संपर्क ठेवा. सोशल मीडियावर वेळ घालवण्याऐवजी प्रत्यक्ष भेटीगाठी ठेवा. तुमच्या जवळच्या लोकांसोबत वेळ घालवा. त्यांच्यासाठी वेळ काढा. चांगल्या नातेसंबंधांमुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. फक्त पैसा किंवा प्रसिद्धी पुरेशी नाही, तर जीवनाचा उद्देश असणं आवश्यक आहे. ज्या गोष्टी तुम्हाला आतून आनंद देतात त्या गोष्टी शोधा. काही लोकांसाठी समाजसेवा, काहींसाठी कला, तर काहींसाठी शिकवणं आनंददायी ठरतं. संशोधन सांगतं की ज्या लोकांना त्यांच्या आयुष्याला उद्देश वाटतो ते अधिक आनंदी असतात. छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आवडत्या गोष्टींमध्ये अधिक वेळ द्या. विज्ञान असं सांगतं की व्यायामामुळे एंडोर्फिन नावाचे happy हार्मोन्स वाढतात. नियमित व्यायाम केल्यामुळे तणाव कमी होतो आणि आनंद वाढतो. मेडिटेशन आणि ध्यान हे आपले मन शांत ठेवण्यासाठी मदत करतात. पुरेशी झोप घेतल्याने मन ताजेतवाने राहते. निरोगी आहार घेतल्याने मेंदू अधिक चांगल्या प्रकारे कार्य करतो. शरीर आणि मन निरोगी असेल तर आपोआप आनंदी राहता येतं. बऱ्याच लोकांना भूतकाळाची चिंता आणि भविष्याची भीती असते. पण संशोधन असं सांगतं की ज्या लोकांना वर्तमान काळात जगण्याची कला अवगत असते ते अधिक आनंदी असतात आणि ते कधीच निराश होऊ शकत नाहीत. माइंडफुलनेस किंवा अवेअर लिव्हिंग याचा सराव करा. दिवसातील छोटे क्षण एन्जॉय करा. सकाळचा सूर्य, वाऱ्याची झुळूक, एका कप कॉफीचा आस्वाद. कमी गोष्टींची चिंता करा आणि जास्त जगण्यावर भर द्या. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण तोच खऱ्या आयुष्याचा भाग आहे. खरं सुख हे बाहेरच्या गोष्टींमध्ये नाही, तर ते आपल्या आत आहे. आपल्याकडे जे काही आहे त्या गोष्टींबद्दल असलेली कृतज्ञता चांगली नाती, आपल्या जगण्याचा उद्देश आणि आपले आरोग्य आणि वर्तमानात जगण्याची कला जर आपण शिकली तर कोणताही माणूस आनंदी राहू शकतो. हे छोटेसे बदल तुमच्या आयुष्यात मोठा फरक करू शकतात. तर तुमच्या मते खरा आनंद कशात आहे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या विचारांमध्ये आम्हालाही सहभागी करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून उपयुक्त टिप्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.